त्याने गोड मोठा आशीर्वाद दिला. चला चला गणरायाला, त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल डीजे रोहन स्टेटसवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रो ॲप्लिकेशनवरती बनवणार आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त आहे, त्यामुळे तुम्ही ह्या व्हिडिओला आताच एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबत मित्रांनो, कॅपकट प्रो ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायला प्रॉब्लेम येत आहे, तर त्यांनी ओल्ड व्हर्जन नक्कीच यूज करून बघा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सगळ्यात पहिल्यांदा प्लसवरती क्लिक करून बाप्पाचा एक फोटो कुठला ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर फोटो शेवटपर्यंत न्यायचा आहे आणि त्यानंतर बिल्डिंग जाऊन तीस टक्के ठेवायचे आहे. त्यानंतर इफेक्टवर जाऊन ॲड इफेक्ट करायचं आहे. सॅच्युरेशन आणि व्हायब्रेशन हा इफेक्ट घ्यायचा आहे. त्यानंतर सॅच्युरेशन पाक कमी करून टाकायचं आहे, मायनस शंभर करायचं आहे. त्यानंतर हा आपला एक शेप ॲड करायचा आहे. शेप ॲड केल्यानंतर बरोबर ते आपल्या साईज घ्यायची आहे. बघू शकता मित्रांनो, सातशे पंच्याण्णव ही साईज घेतलेली आहे. ते ड्युरेशन शेवटपर्यंत न्यायचे आणि शेपला बॉर्डर लावायचे, व्हाईट स्ट्रोकवर यायचे आणि व्हाईट कलर देऊन टाकायचा आणि प्रत्येक बीटपाशी येऊन हा शेप कट करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो, मी सगळे शेप बीटपर्यंत येऊन कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर पहिल्या शेपवर क्लिक करायचं आहे, कलरवर जायचं आहे आणि स्टारवर चिन्ह दिसत असेल त्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट मीडियावर यायचं आहे आणि बाप्पाचा कुठलाही इमेज इथं ॲड करून घ्यायचा आहे. आज प्रत्येक शेपला करायचं आहे. शेपवर यायचं आहे, कलर फ्लेवर जायचं आहे, स्टारवर क्लिक करून सिलेक्ट सिलेक्ट मीडिया करायचे. त्यानंतर बाप्पाचा इमेज घ्यायचा. हे सर्व इमेज मी तुम्हाला मटेरियलमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघू शकता मित्रांनो, असे इमेजेस घ्यायचे.
बघू शकता मित्रांनो, मी सर्व असे इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर प्लसवरती करून मीडियावर यायचे. त्यानंतर तुम्हाला जो व्हिडिओ दिला आहे तो तुम्ही व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲड इफेक्टवर जाऊन क्रोमा की हा इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. क्रोमा कीवरून नंतर पेन्सिलवर जायचं आहे आणि ह्या प्लसला ब्लॅक कलरवर आणून द्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो, मी क्रोमा की लावून हा ब्लॅक कलर रिमूव्ह केलेला आहे. ह्या फोटोला आता नीट आपण ॲडजस्ट करून घ्यायचा आहे इथपर्यंत.
मोठा आशीर्वाद दिला.
आपला व्हिडिओ बरोबर ॲडजस्ट झालेला आहे. त्यानंतर व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, ह्याचा आवाज पूर्णपणे रिमूव्ह करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या बाप्पाच्या फोटोवर यायचं आहे आणि त्यानंतर इफेक्टवर जाऊन ॲड इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर फेड इन आउट हा इफेक्ट सिलेक्ट करून त्या सेटिंग काही नाही करायची, फक्त लावून सोडून द्यायचं आहे. मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब केली नसेल तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला तुम्ही आताच एक लाईक करा. बघू शकता मित्रांनो, मी हा इफेक्ट सगळ्या फोटोला लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर प्लसवरती करून ॲड टेक्स्ट करायचे. त्यानंतर एक टेक्स्ट ॲड करायचे, इथं इमोजी सिलेक्ट करायची. त्यानंतर फॉन्टवर येऊन I O S O font करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत येऊन हा इथं सिलेक्ट करून टाकायचा आहे. आपल्या लायरिकलच्या बरोबर मध्ये हा इमोजी लावून द्यायचे. प्रत्येक बीटपाशी इमोजी कट करायचे.
कट केल्यानंतर इमोजीसुद्धा फेड इन आउट इफेक्ट लावायचा आहे. प्रत्येक इमेजला लावायचा आहे. बघू शकता मित्रांनो, मी प्रत्येक इमोजीला हा इफेक्ट लावून दिलेला आहे. त्यानंतर दोन नंबरचे इमोजी येऊन इमोजी चेंज करायचे आहेत आपल्याला. बघू शकता मित्रांनो, मी इमोजी चेंज केलेले आहेत. परत तीन नंबर तसे राहून द्यायचे, परत चार नंबरचे इमोजी चेंज करायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, हा पण इमोजी मी चेंज केलेला आहे. त्यानंतर शेवटचा इमोजी चेंज करायचा आहे. बघू शकता मित्रांनो, मी समोर सर्व इमोजी चेंज करून झालेले आहेत. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियावर यायचे आणि पिक्सल्यावरती येऊन आपला कोणता एक लोगो ॲड करायचा आहे. बघू शकता मित्रांनो, बरोबर मी लोगो नीट ॲडजस्ट करून तो बसवलेला आहे. त्यानंतर ॲड टेक्स्ट करून अजून एक आपल्याला टेक्स्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर त्यालाही I O image लावून कलरवरती येऊन हा पूर्ण असं शेवटी करून द्यायचा आहे. त्यानंतर बरोबर खाली घ्यायचे, बरोबर असं नीट ॲडजस्ट करून बसवायचं आहे. ड्युरेशन शेवटपर्यंत घ्यायचे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडी झालेला आहे. एक्सपोर्ट करून घेऊया. सातशे वीस क्वालिटी व्हायची आणि एक्सपोर्ट करायचं आहे.